गणितामध्ये हुशार आहात तर हा प्रश्न सोडवा आणि ऑप्शन पैकी काय उत्तर येते ते बघा. ज्यांना जमत नाहीये त्यांनी माझ्याबरोबर सोडवा. आता पहा, तीनचा एक्स वा घात असं दिलेलं आहे, बरोबर एक्स चा नववा घात. आता काय करायचं बघा, पहिली स्टेप, हा जो घातांक आहे म्हणजेच इंडेक्स एक्स आणि नऊ यांचा करायचा गुणाकार, काय येतो नऊ एक्स. मग काय करायचं बघा, तीनचा एक्स वा घात मी तसंच लिहिलं आणि हा जो नऊ एक्स आहे तो इथे घाताचा घात म्हणून दिला, एक भागिले नऊ एक्स, बरोबर एक्स चा नववा घात ऑलरेडी आहे, इथे पण सेम केलं एक भागिले नऊ एक्स. आता मी काय करणार, घाताचा घात असेल तुम्हाला माहितीये, घाताचा घातांक असेल तर गुणाकार होतो. बघा तीनचा एक्स घात गुणिले एक छेद नऊ एक्स बरोबर एक्स चा नववा घात गुणिले एक छेद नऊ एक्स. आता इथे एक्स आणि एक्स कॅन्सल होणार, इथे नऊ आणि नऊ कॅन्सल होणार, इथे काय होणार बघा, तीनचा एक छेद नऊ घात बरोबर एक्स चा एक छेद एक्स घात. आलं का लक्षात? पण आता प्रॉब्लेम बघा काय, एक्स चा एक छेद एक्स घात आहे, तीनचा एक छेद नऊ घात आहे, पण आपल्याला तीनचा एक छेद तीन घात असता तर उत्तर तीन आलं असतं, पण तसं नाहीये. मग मी काय करेन पहा, इथे तीनचा एक छेद नऊ घात मी हे पुन्हा लिहितो, तीनचा एक छेद नऊ घात बरोबर एक्सचा एक छेद एक्स घात. आता इथे मला ऍक्च्युली नऊच्या जागी तीन हवं होतं, मग या वरती एकच्या जागी तीन असतं तर मग भाग देता आला असता. बघा असं जर असतं तीन छेद नऊ तर तीन एके तीन, तीन त्रिक नऊ, एक छेद तीन आलं असतं. पण मी असं करू शकतो का डायरेक्ट एकच्या जागी तीन? नाही ना. मग अंशाला मी तीन ने गुणलं ना तर छेदाला पण तीन ने गुणतो, इथे एक छेद तीन लिहून टाकतो, म्हणजे तीन आणि तीन कॅन्सल जरी झालं तरी एकच येणार आहे. आता बघा हे काय येणार ऍक्च्युली, तीनचा आता वरती तिसरा घात तर आहेच, भागिले नऊ त्रिक येणार सत्तावीस, बरोबर, आणि एक्स चा एक छेद एक्स घात येणार. आता बघा ना, तीनचा हा तिसरा घात आहे, तीनचा तिसरा घात आहे आणि हा जो एक छेद सत्तावीस आहे तो मी वर लिहू शकतो, बरोबर एक्स चा एक छेद एक्स घात. मला सांगा तीनचा तिसरा घात किती येतो, सत्तावीस, म्हणजेच सत्तावीसचा एक छेद सत्तावीस घात बरोबर एक्स चा एक छेद एक्स घात. जर तुम्ही हे कम्पेअर केलं व्यवस्थित बघा ना, एक्स इथं पण आहे, एक्स इथं पण आहे, सत्तावीस इथे पण आहे, इथे पण आहे, याचा अर्थ एक्स चं उत्तर येतं सत्तावीस, जे आहे ऑप्शन क्रमांक दोन. ऐकणे सिंपल सांगा, व्हिडिओ पुन्हा पहा, अतिशय छान प्रश्न आहे आणि पुन्हा एकदा सोडवा. Thank you so much for watching.